आपण ऐकू शकता ही माझ्या शेतातील संध्याकाळचा पक्ष्यांचा हा आवाज. बांधावर घनदाट झाडे असल्यामुळे पक्षी या ठिकाणी संध्याकाळी निवाऱ्यासाठी येत आहेत आणि त्यांचं हे बागडणं. तुम्ही देखील तुमच्या शेताच्या बांधावर अशा प्रकारची झाडे लावून त्यापासून फळांचं उत्पादन, शेवग्याच्या शेंगांचं उत्पादन असेल, चिक्कू असेल, विविध प्रकारची फळं, पपई, त्यानंतर लोणच्यासाठी उपयुक्त असा हे ईडलिंबू, विविध प्रकारची झाडं लावून तुम्ही देखील संध्याकाळच्या वेळी अशा प्रकारे फेरफटका मारला तर आपलं मन निश्चितच आल्हाददायक व्हायला मदत होईल आणि नैसर्गिक जीवनाबरोबरच पर्यावरणाचं देखील रक्षण तुमच्याकडून होऊ शकेल. मग ह्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, ह्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात उन्हाच्या झळा सोसलेल्या आहेत, तर ते टाळायचं असेल भविष्यात तर आपण देखील आपल्या शेताच्या बांधावर असेल किंवा घर परिसरामध्ये असेल तर अशा प्रकारची वृक्ष लागवड करून वृक्षांची संगोपन संवर्धन करून पक्ष्यांच्या देखील सानिध्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता.
कारण वृक्षांच्या सानिध्यात जवळपास तीन ते पाच सेंटीग्रेड तापमान हे कमी आढळून आलेलं आहे. त्यामुळे रखरखतं ऊन टाळायचं असेल तर आपण आपल्या घर परिसरामध्ये अशा प्रकारची वृक्ष लागवड करा आणि नैसर्गिक जीवनाचा आनंद घ्या. धन्यवाद.